नमस्कार, मी विशाखा जोशी. Ranggandh Kalasakt Nyas Chalisgaon यांच्या यूट्यूब चॅनलसाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. अलीकडे प्रदर्शित झालेला बाईपण भारी देवा हा चित्रपट सगळ्यांना खूप आवडलाय. जीवनात असणाऱ्या अनंत अडचणी, स्वभाव दोष, मानसिक आंदोलनं या सर्वांवर मात करून आपल्या जीवनात भारीपण आणणाऱ्या बायका सगळ्यांना जाम आवडल्या. प्रत्यक्षात खरंच बाईपण भारी करणाऱ्या महिला असतात का हो? असतात बरं. मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशाच दोन ग्रेट महिलांविषयी सांगणार आहे. पहिल्या आहेत डॉक्टर पुष्पा शरद द्रविड. विख्यात क्रिकेटवीर राहुल द्रविड आणि कॉग्निझंट कंपनीत उच्च अधिकारी असलेले विजय द्रविड यांच्या आई. पण एवढ्यावरच त्यांची ओळख संपत नाही बरं का. पुष्पाताई या ख्यातनाम चित्रकार, शिल्पकार आहेत. बेंगलोर युनिव्हर्सिटीच्या स्थापत्यकला विभाग म्हणजे आर्किटेक्चर विभाग याच्यात त्यांनी 20 वर्ष प्राध्यापकी केली आहे. MA with fine arts आणि नॅशनल डिप्लोमा पूर्ण केलेल्या मध्य प्रदेशातल्या त्या एकमेव विद्यार्थिनी आहेत. तसंच संपूर्ण कर्नाटकातून फाईन आर्ट्सची PhD त्यांनी मिळवली आहे. बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर त्यांनी 4,500 स्क्वेअर फूट एरियामध्ये क्रिकेटपटूंची म्युरल्स बनवली आहेत. आता दुसऱ्या महिला या लेखिका आहेत बरं का. त्यांचं नाव शर्मिलाताई पटवर्धन. शर्मिलाताई MA Marathi आहेत. त्यांनी diploma in public relations, diploma in counselling skill, special diploma in family counselling हे उच्च शिक्षण देखील प्राप्त केलंय. कॉलेजन्स वयातच आकाशवाणी रत्नागिरीवर त्यांनी अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी लेखन केले. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता, माहेर, साप्ताहिक सकाळ, मिळून साऱ्या जणी आणि कितीतरी नामवंत नियतकालिकांमध्ये त्यांचं स्फुट लेखन, सदर लेखन, व्यक्तिचित्रण प्रसिद्ध झाले. अनेक नामवंत गायकांच्या मैफिलीत त्यांनी स्वतः संहिता लिहून सूत्रसंचालन केले. अनेक ख्यातनाम व्यक्तींच्या विविध व्यासपीठावर मुलाखती घेतल्या. शर्मिलाताईंची आणखी एक उत्कृष्ट कामगिरी म्हणजे त्यांनी 4,500हून अधिक जाहिरातींचं शब्दांकन केले.
आणि लेखन सुद्धा बरं का. आणि त्या जाहिराती सुद्धा अशा तशा नाहीत, तर Hindustan Lever, Titan, Tanishq, Britannia, TVS Motors, Wipro, Idea, Airtel, Spice Telecom अशा नामवंत कंपन्यांसाठी. TV commercial, radio jingle, sports आणि सर्व प्रकारच्या पब्लिसिटी मटेरियलसाठी त्यांनी लेखन केले. महाराष्ट्र मंडळ बेंगलोरच्या त्या माजी सेक्रेटरी, माजी उपाध्यक्षा आणि सन विवी या मुखपत्र विशेषांकाच्या माजी संपादिका आहेत. भारत आंबे यांचं काव्य जीवन, शांता शेळके यांच्यावरच्या असेन मी नसेन मी हा कार्यक्रम, जीवनस्पर्शी पुलं आणि विविध प्रकारच्या कार्यक्रमांचं त्यांनी संहिता लेखन केले. 2006 मध्ये फोंडा येथल्या साहित्य संमेलनाच्या त्या प्रमुख पाहुण्या होत्या. शर्मिलाताईंची आणखी एक ओळख म्हणजे गेली 25 वर्ष सातत्यानं महाराष्ट्राबाहेर म्हणजे परराज्यात हापूस आंब्यांचा स्वतंत्र उद्योग करणाऱ्या त्या भारतातील एकमेव उद्योजिका आहेत. त्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारही मिळाले. केवळ समाजसेवा करावी या हेतूनं त्यांनी गेल्या 10 वर्षात हजारो जणांचं विनामूल्य समुपदेशन केलंय. 2021 मध्ये शिर्डी टुडे या यूट्यूब चॅनलवर त्यांनी केलेल्या व्हिडिओ निवेदनाला 10 दिवसात 10 लाख व्ह्यूज मिळाले. कर्नाटकातील आदी चुंचुनगिरी येथील कालभैरव मंदिराच्या उद्घाटन प्रसंगी झालेल्या सर्व भाषिक गाण्यांच्या कार्यक्रमात त्यांनी लिहिलेली मराठी गाणी सादर झाली होती. शिर्डीच्या साईबाबा मंदिरासाठी सुद्धा साई सुप्रभात या सीडीचं काव्यलेखन त्यांनी केलं. त्यांनी दोन उत्तुंग व्यक्तिमत्व असलेल्या महिलांची जीवनचरित्रही लिहिली आहेत. त्यातलं पहिलं पुस्तक जे आहे ते उभयगान विदुषी अशी ओळख असणाऱ्या श्यामला भावे या कर्नाटकातील ख्यातनाम गायिकेचं, आणि दुसरं जे त्यांनी चरित्र लिहिलंय ते पुष्पाताई द्रविड यांचं, ते कॅनव्हास ते वॉल या नावाने प्रसिद्ध आहे. या पुस्तकात शर्मिलाताईंनी पुष्पाताईंचा जीवनपट इतक्या ओघवत्या शैलीत मांडलाय की जणू आपण ते सगळं बघतोय असं वाटतं. अतिशय प्रतिभासंपन्न अशी लेखणी त्यांना लाभलेली आहे. नामवंत व्यक्तींची जीवनचरित्र, विशेषतः त्या व्यक्ती हयात असताना त्यांची चरित्र लिहायचं हे जरा खूपच कसरतीचं काम आहे.
कारण त्यात किंचितही चूक होऊन चालणार नसते. श्यामला भावे या कर्नाटकातल्या प्रसिद्ध गायिका आणि पुष्पाताई द्रविड ह्या राहुल द्रविड सारख्या जगप्रसिद्ध खेळाडूच्या आई असल्यामुळं त्यांचं जीवनचरित्र लिहिणं ही खरोखरच तारेवरची कसरत होती. या अतिव्यस्त व्यक्तींचा वेळ मिळवणं, त्यांचे स्वभाव सांभाळून, त्यांचे मूड सांभाळून, त्यांच्या अंतरंगात शिरून त्यांना बोलतं करणं, त्यांना कम्फर्टेबल करून त्यांचं जीवनचरित्र लिहिणं ही सोपी गोष्ट नव्हती. मला वाटतं त्यांनी मानसशास्त्राचं काउन्सिलिंगचं शिक्षण घेतलंय, त्याच्यामुळं कदाचित त्यांना हे सगळं शक्य झालं असावं. त्यांच्या कष्टाला, व्यासंगाला, संयमी वृत्तीला मला सॅल्यूट करावं असं वाटतं. आणि हे सगळं करताना त्यांना तुमच्या आमच्यासारखा संसारही आहेच की हो, सगळ्या सांसारिक जबाबदारी आहेत. आणि हे सगळं पार पाडून त्यांनी आपला आंब्याचा बिझनेसही चालू ठेवलाय. त्यांच्या कामगिरीला मनापासून सलाम. आता तुम्हाला पुष्पाताई द्रविडांविषयी सांगते बरं का. शर्मिलाताईंनी त्यांचं जीवनचरित्र लिहिलं. त्या पुष्पाताई एक अद्भुत व्यक्ती आहेत. त्यांचं जीवनचरित्र अतिशय प्रेरणादायी आहे. मध्य प्रदेशातल्या मराठी कुटुंबात जन्मलेल्या पुष्पाताईंना चित्रकलेची अत्यंत आवड होती. त्यांनी डॉक्टर व्हावं अशी घरच्यांची इच्छा होती, पण पुष्पाताईंचा चित्रकलेकडे असणारा कल बघून घरच्यांनी त्यांना चित्रकलेचं शिक्षण द्यायला परवानगी दिली. त्यांनी एकाच वेळी BA आणि फाईन आर्ट्स मधला 7 वर्षाचा डिप्लोमा कोर्स पूर्ण केला. दोन्ही कॉलेजच्या वेगवेगळ्या वेळा सांभाळून प्रचंड मेहनत घेऊन त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. नंतर त्यांनी फाईन आर्ट्समध्ये MA केलं. त्यांचं लग्न कर्नाटकात बेंगलोर येथे नोकरी करत असलेले किसान प्रॉडक्ट्स कंपनीमध्ये फूड टेक्नॉलॉजिस्ट असलेले शरद द्रविड यांच्याबरोबर झालं. तसं द्रविड कुटुंबही मूळचं ग्वाल्हेरचं आणि मराठी भाषिक, पण शरदजी नोकरीनिमित्त बेंगलोरला स्थायिक झाले होते. लग्न झाल्यावर पुष्पाताई कर्नाटकात आल्या. त्यांना त्या मराठी कुटुंबातून आलेल्या, त्यांना कन्नड भाषा अजिबात येत नव्हती. शहरातले रस्ते, वाटा माहिती नव्हत्या. तिथं त्यांची कला प्रतिभा ओळखणारही कोणीच नव्हतं. कुणाचा वशिला त्यांच्याकडे नव्हता. त्यामुळं आपल्या कलेला कसा वाव मिळणार असं त्यांना वाटत होतं. पण आपल्याला कलेच्या क्षेत्रात काही करून दाखवायचं असेल तर स्वतः प्रयत्न करून संधी मिळवावी लागते हेही त्यांना ठाऊक होतं. त्या दृष्टीनं त्यांनी प्रयत्न सुरू केले आणि बेंगलोरच्या आर्किटेक्चर कॉलेजमध्ये नोकरी मिळवली.
आर्किटेक्चर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचं एका तासाचं लेक्चर घ्यायचं तर पुष्पाताईंना 2-3 दिवस आधी 8 ते 10 तास तयारी करायला लागे, कारण चित्रकलेची साधी रेषा आणि आर्किटेक्ट मधली रेषा ह्यात सुद्धा फरक असतो. त्यामुळं सगळं आधी स्वतः समजून घ्यायचं आणि मग विद्यार्थ्यांना शिकवायचं असं पुष्पाताईंनी ठरवलं होतं. कॉलेजमध्ये शिकवायचं तर उत्तम इंग्रजीही यायला हवं, म्हणून पुष्पाताईंनी आपल्या पतिराजांच्या आणि भावाच्या मदतीनं इंग्रजी बोलण्यावरही प्रभुत्व मिळवलं. त्या मुलांच्या अतिशय आवडत्या होत्या. कॉलेजला त्या स्कूटरवरून जायच्या बरं का, आणि त्यांच्या काळी संपूर्ण बेंगलोरमध्ये स्कूटर चालवणाऱ्या फक्त 2 महिला होत्या. राहुल आणि विजय ही 2 मुलं, पती शरद द्रविड, घरात चालणारे सागर संगीत साजरे होणारे सगळे सण समारंभ, सततची पाहुण्यांची मित्रमंडळींची वर्दळ, हे सगळं सांभाळून पुष्पाताईंनी आपल्या करिअरमधली उत्तुंग कामगिरी बजावली. मुलांच्या मनात उत्तम जीवनमूल्य रुजवण्यासाठी त्यांनी व शरदजींनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले. आपल्या वागण्याचा आदर्श त्यांच्यापुढे घातला. मुलांनी खेळाबरोबरच अभ्यासात उत्तम कामगिरी बजावावी यासाठी त्या अगदी आग्रही होत्या. पुष्पाताई सकाळी 7 वाजता घराबाहेर पडत नोकरीसाठी आणि त्याच्या आधी मुलांचे जेवणाचे, मधल्या वेळच्या खाण्याचे, पतिराजांचे आणि स्वतःचे असे 10 डबे 7च्या आत त्या टेबलवर तयार करून जायच्या. त्यांचं घर अतिशय नीटनेटकं ठेवलेलं होतं. मित्रमंडळी जोडण्याची पती पत्नी दोघांनाही आवड होती, त्यामुळं माणसांचा नेहमी घरी राबता असे. मराठी संस्कृती रुजवण्यासाठी त्यांनी बेंगलोरला महाराष्ट्र मंडळ स्थापन केलं आणि सगळे सण समारंभ, उत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. हे सगळं सांभाळून त्यांनी आपला चित्रकलेचा छंदही जोपासला. उत्तम उत्तम पेंटिंग्स केली. त्यांनी देशात आणि परदेशात अनेक ठिकाणी चित्र प्रदर्शनं भरवली. रसिकांनी व चित्रकलेच्या समीक्षकांनी त्यांच्या चित्रकलेचं अगदी भरभरून कौतुक केलं. एका प्रदर्शनात त्यांनी तानपुरा वाजवणाऱ्या ग्रामीण स्त्रीचं चित्र काढलं होतं बरं का. त्या स्त्रीचा अर्धा चेहरा असा तानपुऱ्याच्या आड दडला होता. ते एक सांकेतिक चित्र होतं. म्हणजे स्त्रीला बऱ्याच वेळेला अव्यक्त राहायला लागतं, पण तरीही ती आनंदाची निर्मिती करते असं पुष्पाताईंना आता चित्रातून दाखवायचं होतं.
व्यस्त दिनचर्या असून त्या पेंटिंगसाठी कशा वेळ काढायच्या असं एकदा त्यांना विचारलं गेलं. तेव्हा पुष्पाताई म्हणाल्या, मूड आला की चित्र काढायला बसणं वगैरे चैन मला शक्य नाही, वेळेच्या दृष्टीने परवडणारीच नव्हती. चित्र काढण्यासाठी किंवा आपल्या आवडीचं कोणतंही काम करण्यासाठी आपली मनस्थिती केव्हाही तयार ठेवायला हवी. मनाचा निश्चय करून कोणता वेळ कोणत्या कामासाठी वापरायचा हे ठरवून त्याप्रमाणे काम करता यायला हवं. मला वाटतं हे त्यांचे विचार प्रत्येक काहीतरी करायची जिची इच्छा आहे त्या स्त्रीला अगदी अनुकरणीय आहे. पुष्पाताईंनी हे सगळं करता करता PhD पूर्ण केली. PhD करताना त्यांना अनेक कौटुंबिक अडचणी आल्या आणि युनिव्हर्सिटीचा लाल फितीचा कारभार त्याचाही फटका बसला, पण त्यांनी जिद्दीने PhD पूर्ण केली. अतिशय कष्टानं जिद्दीने त्यांनी डॉक्टरेट मिळवली, कारण त्यांच्या आईची इच्छा होती की पुष्पाताईंनी डॉक्टर व्हावं. डॉक्टरेट मिळवून पुष्पाताईंनी आपल्या नावामागं डॉक्टर ही पदवी लावली. पुष्पाताईंची सर्वात उत्तुंग कामगिरी म्हणजे बेंगलोरच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर 4500 स्क्वेअर फुटात कर्नाटकातील प्रसिद्ध क्रिकेटपटूंची त्यांनी तयार केलेली म्युरल्स ही तयार करताना त्या खेळाडूची शरीरयष्टी, ड्रेस, त्याची खेळातली वैशिष्ट्य यांचा पूर्ण अभ्यास केला. त्यांनी या म्युरल्समध्ये प्रत्येक खेळाडूचे दाखवलेले व्यक्तिमत्वातले व खेळातले अचूक बारकावे बघून क्रिकेट प्रेमी थक्क झाले. त्यांनी इतरही अनेक मोठी मोठी म्युरल्स तयार केली आहेत. राहुल द्रविड हे क्रिकेटमधले अद्वितीय असे खेळाडू, पण त्यांच्या विवेकी, शांत, धीरगंभीर, अजातशत्रू व्यक्तिमत्वाबद्दलही ते सर्वांच्या आदरास प्राप्त आहेत. ताईंनी आपल्या मुलांवर केलेले उत्तम संस्कार या पाठीमागे आहेत. पुष्पाताईंनी आणि शरदजींनी राहुलच्या प्रसिद्धीचा कधीही गैरफायदा घेतला नाही. समाज माध्यमापासून ते कटाक्षानं दूर राहिले. नेहमीच त्यांनी आपल्या साध्या सरळ वागण्याने लोकांना मंत्रमुग्ध केलं. तुम्हाला आम्हाला संसारात नोकरी करताना ज्या अडचणींचा सामना करावा लागतो त्या पुष्पाताईंनाही सोसाव्या लागल्या बरं का. म्हणजे अगदी नोकरीमध्ये मॅटर्निटी लीव्ह मंजूर होण्यासाठी त्यांना संघर्ष करायला लागला.
पुष्पाताईंचे पती शरदजी हे तसे पारंपरिक होते. म्हणजे त्या बाहेरगावी जरी जाऊन आल्या तरी घरी आल्यावर त्यांनी खिचडी तरी टाकावी अशी त्यांची अपेक्षा असायची. पण पुष्पाताईंनी घर संसार अगदी नेटकेपणाने करून आपली उत्तम करिअर सांभाळली. शरदजींचाही त्यांना अगदी भक्कम पाठिंबा होता. पुष्पाताईंच्या निरनिराळ्या ठिकाणी होणाऱ्या चित्रप्रदर्शनाची जबाबदारी नेहमी शरदजी घ्यायचे आणि त्यांच्या गुणांचा, कलेचा त्यांना अगदी खूप अभिमान होता. करिअर करणाऱ्या प्रत्येक स्त्रीला एक गिल्ट असतो की माझं घराकडं दुर्लक्ष तर होत नाही ना. तसंच पुष्पाताईंनाही हा सगळा व्याप सांभाळताना एक दिवस वाटलं की आपलं घराकडं, मुलांच्याकडं दुर्लक्ष होतंय का. त्यांनी पती व मुलांना तसं विचारलं. मुलांनी उत्तर दिलं, तू नोकरी करतेस, तू प्रोफेसर आहेस आणि तू एक कलाकार आहेस याचा आम्हाला खूप अभिमान आहे. तुझं कुठलंही काम तू सोडू नकोस, पूर्ण वेळ ते करत राहा. आज पुष्पाताई आपल्या मुलाबाळात, नातवंडात तुमच्या आमच्यासारख्या अगदी आनंदाने वावरतायत. आता त्या स्वतः बॅकफूटवर गेल्यात आणि त्यांनी नव्या पिढीच्या हातात अगदी आनंदाने सूत्र दिली आहेत. पुष्पाताईंचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे त्या समोरच्याच्या गुणांचं अगदी भरभरून कौतुक करतात. नुकतंच मी आकाशवाणीवर पुष्पाताईंच्या चरित्राबद्दल एक भाषण दिलं. ते भाषणाचं रेकॉर्डिंग त्यांना पाठवलं होतं. पुष्पाताईंनी ते ऐकलं आणि संध्याकाळी चक्क त्यांचा मला फोन आला. खरं म्हणजे पुष्पाताई त्यावेळेला आजारी होत्या, त्यांना एक मेसेज पाठवूनही माझं कौतुक करता आलं असतं, पण त्यांनी स्वतः मला फोन केला, माझ्याशी त्या खूप छान बोलल्या आणि त्यांच्या मनाच्या मोठेपणाने मी अगदी भारावून गेले. आपलं बाईपण जपून भारी कामगिरी करणाऱ्या या दोघी खरोखरच किती आदर्शवत आहेत ना. कसं वाटलं तुम्हाला? नक्की कळवा.